मूर्ख लोक कोण असतात या प्रश्नाचे उत्तर आजच्या या व्हिडिओमध्ये. जर तुमच्यामध्ये आजच्या या व्हिडिओमध्ये सांगितलेले गुण असतील तर तुम्ही मूर्ख, बावळट आहात. तुम्हाला स्वतःचं आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे. शहाणं होण्यासाठी आपल्याला बऱ्याच गोष्टी ऐकायला मिळतात, बरीचशी उदाहरणे असतात, पण आपण मूर्ख आहोत का हे तपासण्यासाठी या काही खास गोष्टी. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, मध्ये स्किप करू नका. नंबर एक, मूर्ख किंवा बावळट लोक ही दुसऱ्याची कामे करण्यात आपला संपूर्ण वेळ वाया घालवतात. त्यांना स्वतःला काय करायचं आहे, आपलं काम काय आहे याचा विचार नसतो. ते सतत दुसऱ्याच्या कामांमध्ये अडकून असतात. दुसऱ्याची कामे करण्यात आपला वेळ वाया घालवतात. त्यातच त्यांना आनंद मिळतो, समाधान वाटतं. स्वतः काहीतरी करायचं आहे, आपल्याला काहीतरी मिळवायचं आहे हे त्यांच्या लक्षात येत नाही. आपली कामे सोडून लोकांची कामे करणारी अशी लोक ही मूर्ख ठरतात. काही वेळेस लोकांना मदत करायला हरकत नाही, पण आपण नेहमीच फक्त लोकांचीच कामे करत असू, तेही आपली कामे सोडून, तर आपण मूर्ख ठरतो. नंबर दोन, मूर्ख व्यक्ती फक्त विचार करत बसतो. मी हे करेल, मी ते करेल, पण करत मात्र काहीही नाही. असे लोक फक्त बोलतात, करत काहीही नाही. त्यांच्या बोलण्यात बडेजावपणा, मोठेपणा असतो. असे लोक आपल्या बोलण्यात, आपल्या गप्पांमध्ये लोकांना गुंतवतात, पण प्रत्यक्षात कृती मात्र काही करत नाही. आणि त्यांचा हा बोलण्यातला बडेजावपणा, मोठेपणा, दिखाऊपणा कालांतराने लोकांच्या लक्षात येतो. हा व्यक्ती फक्त बोलतो, करत मात्र काहीही नाही हे लोकांच्या लक्षात येते. आणि असे लोक इतर लोकांसमोर मूर्ख ठरतात आणि काही काळानंतर त्यांच्याकडे कोणीही लक्ष देत नाही, त्यांचं बोलणं कोणीही मनावर घेत नाही, त्यांना कोणीही वेळ देत नाही. म्हणून लोकांसमोर मूर्ख ठरायचं नसेल तर गोष्टी आपल्या बोलण्यातून नाही तर आपल्या करणीमधून दाखवाव्यात. आपण गोष्टी करून दाखवल्या की लोकांची तोंड आपोआप बंद होतात. नंबर तीन, मूर्ख, बावळट किंवा भोळी असणारी व्यक्ती ही लवकर कोणावरही विश्वास ठेवते. शहाणी माणसं लवकर कोणावरही विश्वास ठेवत नाही आणि कधी विश्वासघात झाला तर विश्वासघात करणाऱ्या व्यक्तीला पुन्हा आपल्या आयुष्यात स्थान देत नाही. पण मूर्ख आणि भोळसट असणाऱ्या व्यक्ती लवकर कोणावरही विश्वास ठेवतात आणि विश्वासघाताला बळी पडतात. आणि हे केवळ एकदाच होतं असं नाही.
असे लोक पुन्हा पुन्हा त्याच व्यक्तीवर विश्वास ठेवतात ज्यांनी विश्वासघात केला आहे आणि अशा वेळेस ते खऱ्या अर्थाने मूर्ख ठरतात, बावळट ठरतात. एकदा झालेली चूक ते पुन्हा पुन्हा करतात. या उलट शहाणी व्यक्ती एकदा झालेली चूक पुन्हा करत नाही. झालेल्या चुकीमधून शिकवण घेऊन त्यात सुधारणा करून पुन्हा ती चूक होणार नाही याची काळजी घेते. नंबर चार, बहुतेक वेळा मूर्ख व्यक्ती खाण्यापिण्यावर, टाइमपास करण्यात, नको असलेल्या किंवा महत्त्वाच्या नसलेल्या गोष्टीत आपला वेळ वाया घालवतात. अशा लोकांच्या आयुष्यात कुठलंच मोठं ध्येय नसतं, स्वप्न नसतं ज्यासाठी ते काम करतील, मेहनत घेतील, कष्ट घेतील. त्यांचा संपूर्ण वेळ खाण्यात, झोपण्यात, आराम करण्यात जातो. टाइमपास म्हणून करण्यात येणाऱ्या सगळ्या गोष्टी किंवा महत्त्वाच्या नसलेल्या गोष्टी, ज्या गोष्टींमधून फक्त आणि फक्त करमणूक असेल, त्या व्यतिरिक्त काहीही नाही, अशा गोष्टींमध्ये मूर्ख व्यक्ती आपला वेळ वाया घालवतात आणि त्यातच आपला आनंद मानतात. तासनतास टी व्ही पाहत बसणं, मोबाईलमध्ये गेम खेळणे, सोशल मीडियावर वेळ वाया घालवणे यातच अशा लोकांना आनंद मिळतो आणि अशी लोकं त्यांच्या या जगात रमतात. करमणूक आणि टाइमपास या व्यतिरिक्त त्यांच्या आयुष्यात कुठलंच मोठं ध्येय नसतं आणि अशी कामचुकार, आळशी आणि लोळत पडणारी लोकं ही जगासाठी मूर्ख ठरतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये.